नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय पोलीस भरती दोन हजार चोवीस, तेरा हजार जागांची भरती या ठिकाणी आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आपण ही तयारी करतो आहे. चौदा नंबरचं हे पी वाय क्यू सेशन आहे. दोन हजार तेवीस मधले प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय, त्याचं विश्लेषण बघतो आहे. प्रश्न पहिला तुमच्या समोर आहे, बलाचे एकक कोणते? बघा विज्ञानावर प्रश्न कसे येतात ते एकदा लक्षात घ्या. पास्कल, अर्ग, न्यूटन, जूल आणि मग तुम्हाला आहे ना वेगवेगळे एकक जे आहेत ते अभ्यासायचे, त्याचे नोट्स काढायचे आहे. म्हणजे या प्रश्नातून तुम्हाला काय शिकायचं ते लक्षात घ्या. बलाचं एस आय एकक न्यूटन आहे, मग जूल कशाचं, पास्कल कशाचं, अर्ग कशाचं हे माहित असलं पाहिजे. कोणता शास्त्रज्ञ आहे ज्याने आधुनिक आवर्ती नियम मांडला? Thomson, Henry Moseley, Dobereiner, Newlands. आधुनिक आवर्ती नियम, आधुनिक आवर्त सारणीचा नियम आपण त्याला म्हणूया. दोन नंबरचा प्रश्न आहे. आधुनिक म्हटलं हेनरी मोसले याने हा आधुनिक आवर्त नियम मांडलेला आहे, आवर्ती नियम मांडलेला आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणते प्राचीन महान कवी गोंदिया जिल्ह्याशी संबंधित आहे? आता गोंदिया संदर्भातला प्रश्न काय आला, कारण हा गोंदियाचा पेपर आहे, लक्षात घ्या. महाकवी भवभूती, म्हाईंभट, वी स खांडेकर, कुसुमाग्रज. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा आता तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देताय त्या जिल्ह्यातले कवी, तिथलचे साहित्यकार तुम्हाला माहित असले पाहिजे. महाकवी भवभूती यांचा हा गोनी गोंदियाशी संबंध आहे. इंग्रजांविरुद्ध लढा देणारे गोंदियातले कामठ्याचे थोर स्वातंत्र्य सेनानी कोण होते? कामठा, राकेश राहंगडाले, वीर चिमना बहादूर, वीरेंद्र जांभूळकर, धर्मेंद्र मडानी मडावी. पुन्हा एकदा जिल्हा विशेषवरचा प्रश्न आलेला आहे. म्हणजे जे पोलीस भरतीची तयारी करतात, एका विशिष्ट जिल्ह्यामध्ये फॉर्म भरतात, तिथे तुम्हाला थोडासा त्या जिल्ह्याचा थोडासा नाही व्यवस्थित इतिहास माहित असावा, ते जिल्ह्यातले स्वातंत्र्य सैनिक माहित असावे. वीर चिमना बहादूर. गोंड स्वातंत्र्य सेनानी अठरा सत्तावन्नच्या उठावात भाग घेतायत. तुम्ही ज्या जिल्ह्यातून तयारी करतायत त्या जिल्ह्यातली कोणती महान व्यक्ती जी इतिहासामध्ये गाजलेली आहे ती तुम्हाला माहित असली पाहिजे. वीर बाबूराव शेडमाके, उमाजी नाईक, रांगोजी बांगरे, बापू भांगडिया. बघा आता ही उमाजी नाईक, बापू भांगडिया ही इकडे आपले नंदुरबार वगैरे या पट्ट्यातले हे नेते होते त्यावेळेसचे. इथे वीर बाबूराव शेडमाके हे नाव लक्षात ठेवा. भारतामध्ये नियोजन आयोगाची स्थापना केव्हा करण्यात आली? बघा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, मार्च एकोणीसशे पन्नास, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. नियोजन आयोगाची स्थापना कधी झाली भारतामध्ये? सहा नंबरचा प्रश्न आहे, पंधरा मार्च एकोणवीसशे पन्नास ला नियोजन आयोग. आता तुम्हाला नीती आयोगावर उद्या प्रश्न आला तर तुमचा चुकला नाही पाहिजे. वेगाचं एस आय एकक, बघा आता एकक एकाच पेपरमध्ये दोनदा विचारले.
जरा हे आणि हे पुढचं तिसऱ्यांदा विचारतायत, म्हणजे तुम्हाला कधी काय विचारतील, कधी कशावर किती फोकस करतील याचं सांगता येत नाही, म्हणून तुम्हाला प्रत्येक टॉपिक व्यवस्थित करून जायचं आहे. वेगाचं एस I एकक जे आहे मीटर सेकंद जूल मीटर प्रति सेकंद आहे, मीटर प्रति सेकंद आहे. त्वरणाचं एस I एकक किती आहे? मीटर प्रति सेकंद, मीटर प्रति सेकंदाचा वर्ग, न्यूटन, पास्कल. बघा त्वरण, वेग आणि त्वरणामधला फरक तुम्हाला माहित आहे का? सदिश राशी आहे की अदिश राशी आहे कोणती, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. तसे प्रश्न आलेले आहेत पोलीस भरतीला. त्वरणाचं जे एस I एकक आहे ते मीटर प्रति सेकंद वर्ग हे आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या पोलीस भरतीची खाकी बॅच, त्याच्यामध्ये तुम्हाला तयारी करायची आहे. तेरा हजार जागांची शंभर टक्के तयारी तुम्हाला या ठिकाणी करायची आहे. Abhyas katta नावाचं ऍप तुमच्या समोर आहे. ऍपचा लोगो तुम्ही बघतायत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन या ठिकाणी तुम्हाला भेटतील, नोट्स भेटेल, टेस्ट सिरीज तुम्हाला भेटतील. मराठी भाषेची लिपी कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा, देवनागरी, बालबोध, बालबोध, आदर्श लिपी. मराठी भाषेची लिपी तुम्हाला प्रश्न विचारलाय. एकोणसाठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हिला आम्ही देवनागरी सुद्धा म्हणतो, हिला आम्ही बाळबोध लिपी सुद्धा म्हणतो, हिला आम्ही आदर्श लिपी सुद्धा म्हणतो. तसं ऑप्शन इथे नाहीये. हिला आम्ही बालबोध सुद्धा म्हणतो. हा प्रश्न कॅन्सल झाला होता. महाप्राण कोणते बघा, महाप्राण वर्ण कोणते? महाप्राणामध्ये काय असतं तुम्हाला मी सांगितलं, हकार असतो, ह ची छटा असते. साठ नंबरचा प्रश्न आहे. क ख ग, आता इथे ग मध्ये महाप्राण नाहीये, क मध्ये नाहीये, ख मध्ये आहे. ठ ड ढ, ड मध्ये नाहीये, ठ आणि ढ मध्ये आहे. फ भ ध, त थ ज, त मध्ये नाहीये, ज मध्ये नाहीये. इथे तिन्ही मध्ये जे महाप्राण आहे ते म्हणजे फ, पी एच ए, भ बी एच ए, ध डी एच ए. महिष या शब्दाचा संधी विग्रह करा म्हटले. बघा महिष, एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मही अधिक ईश, मही अधिक ईश, मही अधिक ईश, मही अधिक ईश, महिष, संधीचा विग्रह करा. एकसष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मही अधिक ईश, बघा मही अधिक ईश, मला एवढा डोंगर चढवतो, क्रियापदाचा प्रकार ओळखा. बघा चढवतो म्हणजे काय? प्रयोजक, साधित, शक्य, संयुक्त. बासष्ट नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मला एवढा डोंगर चढवतो, चढवतो, शक्य क्रियापद आहे. मी वाचत जाईल काळ ओळखा. बघा वाचत जाईल, जाईल. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे. चालू भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ, रीती भूतकाळ, पूर्ण भविष्यकाळ. बघा इथे एकतर भूतकाळ नाहीच आहे, भविष्यात घडणार आहे, वाचत जाणार आहे. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे. सातत्याने क्रिया घडणार आहे आणि सातत्याने घडत असेल तर त्याला आम्ही रीती भविष्यकाळ असं म्हणतो. आज पाऊस पडावा, बस पडावा या क्रियापदाचा प्रकार ओळखा सांगितलाय. आज्ञार्थी, संकेतार्थी, विद्यार्थी, स्वार्थी. जिथे वाविवेने शेवट होतो आहे त्याला आम्ही काय म्हणतो आहे? बघा वाविवे. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे. पाऊस पडावा असं म्हटलेलं आहे, विद्यार्थी वाक्य आहे. रीतिवाचक क्रिया विशेषण नसलेलं अव्यय ओळखा म्हटले. झटकन, खळखळ, आपोआप, खचितच. आता नसलेलं म्हटले, आता खळखळ, झटकन, आपोआप, खचितच, प्रश्न कॅन्सल झाला. आता खळखळमध्ये रीत आहे का? खळखळाट होतोय, झटकन आहे, आपोआप आहे, खचित आहे, सगळेच दिसतात इथे, म्हणजे इथे त्यामुळे हे कॅन्सल झालं. शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. बघा सुद्धा, खाली, कडे, विना, काही स्पेसिफिक असे शब्द आहे बघा, सात आठ शब्दयोगी अव्ययाचे. च, मात्र, ही, त्याच्यात सुद्धा आहे. देखील, देखील आणखी एक, तुम्ही सुद्धा. डोळ्यात केर आणि कानात फुंकर म्हणीचा अर्थ सांगा. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे. फुंकल्याने डोळ्यामध्ये केर जातो. रोगावर अनेक उपाय, रोग एक उपाय निराळाच, उपायाशिवाय रोग बरा होत नाही. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे. डोळ्यात केर आणि कानात फुंकर, रोग एक आणि उपाय निराळाच. चंद्र या शब्दाला समानार्थी नसलेला शब्द बघा. सोम, इंदू, सुधांशु, चंडांशु. बघा चंद्राला समानार्थी शब्द कोणता नाहीये? सोम, इंदू, सुधांशु, चंडांशु. बघा चंद्र म्हणजे सोम, चंद्र म्हणजे इंदू, चंद्र म्हणजे सुधांशु, चंडाशु नाही. कंसातील विरामचिन्ह ओळखा म्हटलंय बघा. तुमच्या समोर या ठिकाणी विरामचिन्ह तुम्हाला दिसतंय, हा कंस आहे. अर्धविराम, अपूर्ण विराम, संयोग चिन्ह, अपसारण चिन्ह. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न. कोणतं चिन्ह आहे? हे अपूर्ण विराम असलेलं चिन्ह आहे. पायापासून डोक्यापर्यंत शब्द समूहासाठी शब्द आपादमस्तक, आपदमस्तक, आपादमस्तक कसं कसं लिहिणार कसं? सत्तर नंबरचा प्रश्न आहे. आपादमस्तक आम्ही त्याला म्हणतोय, पायापासून डोक्यापर्यंत. पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा. रामाने रावणास मारले. रामाने कर्त्याला प्रत्यय आहे, कर्माला प्रत्यय आहे, क्रियापद या ठिकाणी आहे. प्रयोग ओळखा असं म्हटलं. एकाहत्तर नंबरचा प्रश्न. कर्त्याला प्रत्यय असेल, कर्माला प्रत्यय असेल त्याला आम्ही भावे म्हणतो, आणि कर्म असेल तर त्याला आम्ही सकर्मक भावे म्हणतो. तू फारच चतुर आहेस, उद्गारवाचक वाक्य. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे. किती चतुर आहेस तू, फार चतुर आहेस तू, छान, फार चतुर आहेस तू. काय ना तू, तू हा दीर्घ पाहिजे. इथे जरा यांचा घोळ झालाय. किती चतुर आहेस तू, उद्गारवाचक वाक्य.
मित्रांनो, पोलीस भरतीचे तुम्हाला नोट्स पाहिजे असतील, टेस्ट पेपर पाहिजे असतील, तुम्हाला इंग्लिशची गरज नाहीये, मात्र गणित बुद्धिमत्तेचे शंभर पेपर, मराठीचे पेपर, जी केचे पेपर सगळे तुम्हाला भेटणार आहेत. नोट्स तुम्हाला भेटणार आहेत. हा नंबर आहे फोनपे, गुगल पे, पेटीएम या नंबरला तुम्हाला दोनशे नव्याण्णव रुपये करता येईल आणि घेता येईल. हा खाकी बॅच पाहिजे, Abhyas Katta ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात भेटणार आहे. कवितेची रचना करणारी कोण? बघा कवयित्री. कसा लिहायचा हा कवयित्री? त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. कवयित्री असा नाही येत, असा कवयित्री असा लिहायचा. बघा शुद्ध शब्द सुद्धा आहे तो, तो शुद्ध लिहिता आला पाहिजे आम्हाला. तत्सम शब्द ओळखा. तत्सम म्हणजे संस्कृतमधून जसाच्या तसा आलेला घोडा, वृक्ष, चिमणी, टेबल. तत्सम. घोडा नाही, चिमणी नाही, टेबल नाही. टेबल इंग्लिश आहे, चिमणी देशी आहे, घोडा देशी आहे, राहिला वृक्ष. वानरचं स्त्रीलिंगी रूप कोणतं? तो वानर आहे तर ती कोण? वानरी, वानरीन, वानरीन कसा लिहायचा? पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. ती वानरी येईल फक्त, वानरी. पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पक्षाला काय पंख म्हणणार, खग म्हणणार, पर म्हणणार, पक्षी म्हणणार? शहात्तर नंबरचा प्रश्न आहे. पक्षी म्हणजे खग आहे. हळद लागणे कोणत्या पदाशी याचा संबंध आहे? बाळाचा जन्म, विवाह, गृहप्रवेश, वैधव्य. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. हळद लागणे म्हणजे विवाह. अमृताचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा अमृत, विष, दूध, मध, औषध. अठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे. अमृत, अमृतचा विरुद्धार्थी शब्द आहे विष. जसा हत्तीचा कळप आहे तसा पक्ष्यांचा काय? एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे. हत्तीचा कळप असतो, पक्ष्यांची झुंड, समूह, थवा, संच. पक्ष्यांचा थवा असतो. जो देशासाठी मरतो तो या शब्दसमूहासाठी योग्य शब्द जो तो. हे कोणते सर्वनाम आहे ते तुम्हाला ओळखायचंय. आता जो देशासाठी मरतो त्याला काय म्हणायचं? शूरवीर, हुतात्मा, जवान, सैनिक. त्याला आम्ही हुतात्मा म्हणतोय. मी लाडू खातो या वाक्याचा काळ ओळखा. लाडू खातो असं म्हटलं या ठिकाणी, तू खातो, काळ ओळखा. आता खातो म्हटल्यावर काय म्हणणार तुम्ही? सरळ वर्तमान आहे. मराठी वर्णमालेमध्ये वर्णांची एकूण संख्या किती होती? बघा मूळ म्हटलंय, मूळ मराठी वर्णमाला पन्नास, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, बावन्न. मूळ मराठी वर्णमाला वर्णांची संख्या अठ्ठेचाळीस. खाली दिलेल्या शब्दापैकी विशेष नाम कोणतं आहे? प्राणी, पक्षी, दिनेश, पर्वत. एखाद्या व्यक्तीला दिलेलं नाव वगैरे आपण त्याला म्हणतोय ते काय? प्राणी सामान्य, पक्षी सामान्य, पर्वत सामान्य, दिनेश व्यक्तीला दिलेलं नाव आहे. कोणती वैनगंगेची उपनदी नाही म्हटलंय? गाढवी, वाघ, प्रवरा, अंधारी. मला सगळ्यांना माहिती हो.
बघा, प्रवरा ही याची गोदावरीची उपनदी हे आपल्याला माहिती आहे. गाढवी, वाघ, अंधारी वैनगंगेची. खालीपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य अभयारण्य नागपूर विभागामध्ये येत नाही? बघा, भामरागड, नांदूर मधमेश्वर, बोर, नागजिरा. पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. भामरागड नागपूरमध्ये जिल्हा सांगायचा आहे, बोरचा जिल्हा सांगायचा, नागझिराचा सांगायचा, नांदूर मधमेश्वर इकडे नाशिकमध्ये. कोणतं औष्णिक केंद्र विदर्भात नाहीये? पारस, कोराडी, दुर्गापूर, परळी. शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे. विदर्भामध्ये पारस आहे का? अकोल्यामधलं कोराडी कुठे आहे सांगा, दुर्गापूर कुठे आहे सांगा, परळी बीडमध्ये, परळी नाहीये. कोणता सिंचन प्रकल्प आहे जो गोंदिया जिल्ह्यातला नाहीये? बघा, आता तुम्ही ज्या जिल्ह्याचा पेपर देताय, पुजारी टोला, इटियाडोह, कालीसराड, जायकवाडी. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. जायकवाडी आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. मग पुजारी टोला, इटियाडोह, कालीसराड. गोंदिया जिल्ह्याची निर्मिती केव्हा करण्यात आली? एकोणीशे नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, दोन हजार चार, एकोणीशे एक्क्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे. गोंदिया जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणवीसशे नव्याण्णव ला करण्यात आली. भारताच्या राज्यघटनेतील प्रस्ताविकेतील शब्दांचा क्रम आहे. मी तुम्हाला एक शॉर्टकट बनवून दिलं होतं की ज्यांनी पाठ केलंय. सा स ध लो ग. बघा, सा स ध लो ग. काय समाजवादी आहे का? नाही. गणराज्य नाही. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, सा स ध लो ग. भारताच्या राज्यघटनेतील कोणत्या कलमा कलमामध्ये अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे? कलम पंधरा, सोळा, सतरा, अठरा. अस्पृश्यता नष्ट करणारं कलम कलम सतरा आहे. कोणतं कलम आहे जे समान नागरिक कायद्याला लागू करतंय? एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस. एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. मित्रांनो, कलम फोर्टी फोर आहे समान नागरिक कायदा. राज्यसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती? अठ्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे पन्नास, पाचशे बावन्न. राज्यसभा म्हटलंय, मॅक्झिमम म्हटलंय, दोनशे पन्नास आहे. द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती? हा प्रश्न येऊ शकतो, अजूनही येऊ शकतो. सगळ्यांना माहित पाहिजे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा, कितव्या? पंधराव्या. पक्षांतर बंदी सध्या तुम्हाला माहिती आहे कोण कोणत्या पक्षात जाते कोणाला माहित नाहीये. पक्ष कळेना झाले कोणाचे कोणते, तो त्या संदर्भातला तो कायदा, ती अनुसूची, ती अनुसूची दहावी आहे. कायदा कधीचा आहे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो, ग्रामसेवक भरतीची विजयी भव बॅच आहे, abhyas katta ॲप आहे, जिल्हा न्यायालय भरतीची बॅच आहे, आरोग्य सेवक आरोग्य सेविका आहे, कृषी सेवक आहे, खाकी बॅच आहे पोलीस भरतीची, तलाठीची बॅच आहे, दारूबंदीची बॅच आहे, सरळ सेवेची बॅच आहे. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते असा प्रश्न आहे. दादाभाई नौरोजी, बदरुद्दीन तय्यबजी, लोकमान्य टिळक, व्योमेशचंद्र बॅनर्जी. राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष तुम्हाला विचारले. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचंय. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष. महात्मा गांधीजींचं वृत्तपत्र हरिजन, यंग इंडिया, केसरी, नवजीवन. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे. महात्मा गांधीजींचं हरिजन आहे, यंग इंडिया आहे, नवजीवन आहे, केसरी नाही.
तिन्ही गोलमेज परिषदांना हजर हजर राहणारी प्रसिद्ध समाज सुधारक कोण? बघा, समाज सुधारक म्हटलंय डॉक्टर आंबेडकर, महात्मा गांधी. समाज सुधारक म्हणा, राजकीय व्यक्ती म्हणा, काय म्हणायचं ती म्हणा, डॉक्टर आंबेडकर. गोलमेज परिषदा कधी झाल्या मला कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगा, ही माहीत पाहिजे, तोंडपाठ पाहिजे. तैनाती फौज आहे, कोणता गव्हर्नर जनरल आहे? Warren Hastings, Cornwallis, John Adams, Lord Wellesley. तैनाती फौज कोणी आणली, कधी आणली हा प्रश्न आहे. लॉर्ड वेलस्लीने आणली. एकोणीसशे चौवेचाळीस समता संघ आहे, समाज सुधारक तुम्हाला सांगायचं आहे. महर्षी वीरा शिंदे, धोंडो केशव कर्वे, गोपाळ गणेश आगरकर, विनायक दामोदर सावरकर. नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी समता संघ स्थापन केला. सत्यशोधक समाजाचं मुखपत्र दीनमित्र, दीनबंधू, मराठा केसरी. मित्रांनो, सत्यशोधक समाज आहे, मुखपत्र तुम्हाला विचारलंय, दीनबंधू हे ते मुखपत्र आहे. पोलीस भरतीसाठी नवीन पुस्तक आलंय स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं, पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच, पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच सुद्धा तुम्हाला भेटेल. आठशे बारा भाग एक, आठशे बारा भाग दोन. कॉन्टॅक्ट नंबर्स आहेत, तुम्ही या नंबरला फोन करून अधिक माहिती घेऊ शकता आणि पुस्तकं घेऊन अभ्यास करू शकतात. चला, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दोन हजार तेवीसच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला या पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संचामध्ये भेटतील. आपण त्याच्यातूनच हे लेक्चर घेतो आहे. थांबतोय, धन्यवाद.